Good morning, Sai Soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जसं मी माहेरच जाऊन आले, मला वाटतं 4 दिवस राहून आले आणि जसं गाडीतनं उतरले तेव्हापासून का नाही कामच काम असं आहे. आणि तसं कारणसुद्धा आहे, आपली गावची यात्रा खूप मोठी असते, एक 5-6 दिवसच भरते, पण इतकी घाई गडबड गोंधळ पारंपरिक पद्धतीने अशी आपली यात्रा भरते बरं का. आणि खूप छान, आणि सगळेच लोक ना साफसफाईला करतात आणि या सुरुवात तर सगळ्यांनीच केले, तसं आपणही केले. म्हटलं भाजीसाठी भरलेली ढबू मिरचीचा रस्सा करावा, दुसरी कुठली भाजी नाही केलं तर चालतं, कारण की काय होतं साफसफाईच्या कामामध्ये एक तर गडबड गडबड असते. म्हटलं जास्तीच वेळ घालण्यापेक्षा एक भाजी बाद झाली. आंबे होते घरात, तर आंब्याचा आमरस करावा म्हटलं, तर बऱ्याच वेळा आंबे आणलेले पण मुलं खातात, त्यामुळं म्हटलं आमरसाच्या पाठीमागं मला लागायला नको, जोपर्यंत मुलांना खाऊन खाऊन बास होत नाही तोपर्यंत आमरस करायलाच नको म्हटलं. एक मला वाटतं ह्याच्या अगोदर 3-4 वेळा आंबे आणलेले, तर हे आंबे आणलेले होते भाऊंनी, भाऊंनी म्हणजे माझ्या दिरांनी, तर त्यांनी कोकणातून मागवलेले आंबे आहेत बरं का. एकच आंब्याचं इतकं घर होतं ना, तर विचार करा 3 का 4 आंबे मी घेतलेले, तर भरपूर असा गाढा असा रस होता. जस जसं मी पाणी घालून घालून काढते रस, तस तसं तो आंबा घट्टमुट त्यातला रस येत होता बरं का. आणि मी काय करते, सहसा मिक्सरमध्ये अजिबात आंब्याचा रस करत नाही. काय होतं ते मिक्सरमधल्या आंब्याचा रस काळासुद्धा पडतो, प्लस अगदी पातळ होतं आणि दुसरी गोष्ट चव सगळी निघून जाते. एखादं 2 भांडी जास्तीचं का पडेना, पण अगदी पारंपरिक पद्धतीनेच मी आमरस करते. आपली पुरणवाटीचे चाळण आहे का त्याच्यातून नितळून घ्यायचं, नाही जर गेलं खाली तर आपल्या हाताने प्रेस करायचं आणि त्याच्या गुठड्या फोडायचं आहे, असं आमरस आपलं खाली जातो. फक्त किती 3 मला वाटतं आता म्हणजे 3-4 पाट्या तर का नाही खरकटमध्ये गेलेत आणि एक ताट आणि दुसरं ना एक पातेलं होईना का, पण आमरस अगदी टेस्टी असा लागतो. तर 4 आंबे होते, 4 आंब्याचा माझा हा आमरस आहे बरं का. आणि 2-3 आंबे सहीपरीने खाल्लेले होतं. आणि ह्या सीझनमधला जर बोलायला गेलं तर माझा हा पहिला आमरस आहे, तर ह्याच्या पुढे भरपूर आमरस होईल. आणि अशी एक गोष्ट आहे की आई म्हणतात, पण आमच्या अण्णा पाळायचे, आम्ही नाही आता पाळत. जोपर्यंत अक्षय तृतीयाचं नैवेद्य जात नाही तोपर्यंत आंबा ना अण्णा आमचे खात नव्हते, पाळत होते. पण आता अण्णाच नाहीत म्हटल्यानंतर त्याचा काय प्रश्न नाही आणि कोण पाळणार. आणि मला पण इतका काय जास्तीचा आंबा आवडत नाही, तरी पण म्हटलं आता आमरस आहे म्हटल्यानंतर खाऊन घ्यावं. तर पूर्ण आंबा का नाही आमरस, आंब्याचा आमरस काढून घेतले बरं का. आणि त्याच्यामध्ये थोडंसं नॉर्मलसं मीठ, आणि मी एकदमच ना फ्रीजमध्ये तुम्हाला तर माहिती आहे सुंठ, बडीशोप, वेलायचीची पूड असते, कारण की जेव्हा केव्हा आपल्याला असं अर्जंट कामं असतात, गोडाचा पदार्थ असतो त्यावेळेस उपयोगाला होतो. आणि कामाचं नियोजन व्यवस्थित असेल ना सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. आता वेळ आली गूळ घालायची. गूळ आपलं एकदम असं छान चिरून घेतलं अगदी बारीक, जितकं गूळ तितकं आपल्याला वापरायचं आहे. आंबा गोड आंबट ह्याच्यावरून तर हा आंबा भरपूर असा गोड होता. कधीही आमरसमध्ये ना तुम्ही दूध घालायचं बरं का, दुधाने आमरसची टेस्ट तर खूप छान येतेच येते आणि पचायला पण अगदी हलकं आहे असं मला तरी वाटते बरं का, कारण की मी आधीपासून दूध वापरते, त्यामुळं आमरसचा कलर पण बघू शकता आणि जो घट्ट पण आहे, जास्तीचा पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. विशेष म्हणजे बिना मिक्सरचं आहे, तुम्हाला ह्याच्यामध्ये एकही सुद्धा गुठळी दिसणार नाही. आधी मी मिक्सरमध्ये करायची एकदा दोनदा, पण मला ती चव आवडली नाही. बऱ्याच लोकांना हा कुटाणा नकोय वाटतंय की इतकं गाळायचं, परत 2-3 भांडे जास्तीचं एक्स्ट्रा जातात. जाई नका, पण अशा पद्धतीने आमरस खूप छान लागतो. तर मध्ये मी पत्तर भरलेल्या आत्या आल्यात. तर आमच्या सगळ्याच आत्यांबरोबर संबंध खूप छान आहेत बरं का. जे कोण येईल मी त्यांना चहा पाणी जेवण केल्याशिवाय सोडत नाही. आत्या निवांत असंच गप्पा मारायला आलेले. त्या दिवशी आईंची भेट झाली नव्हती ना, पत्तर भरलं होतं त्या दिवशी, तर त्या असंच निवांत सकाळ सकाळी आलेल्या. तर आमचं आत्यांबरोबर आणखीन एकदा चहा पाणी झालं होतं. असं काही जास्तीचा वेळ झाला नव्हता, सकाळचे 8:30 वाजले होते आणि हे पण नुकतंच मळ्यातून आलेले होते. तर चला तर सगळे निवांत गप्पा मारत चहा पिऊन घेतो.
चहा नाश्ता पाणी सगळं झालं, सकाळचे वाजलेत 9. तर म्हटलं आता मोठी कपडे धुवून घ्यावं, स्वयंपाक करून एकदाच घेतलं की टेन्शन जातं, किती जरी उशीर झाला तर चालतंय. मी म्हणते तर कपडे त्या बाजूने घेत होतो किचनच्या त्या दरवाज्यानं. तर तिथे दो आत्या आणि आई बसले, त्यामुळे म्हटलं आता इकडूनच पटपट पटपट जे आपल्या हाताला पांघरायचे ते ह्यांना देईन, तिथं निर्म्यात घालून धुवून घेईन. आणि थोडं थोडं का नाही आवरता आलं आता यात्रेचं कामं. जर यात्रेचं कामं जर राहिले जर बोललं तर हे कट्ट्यावरचं जे काय पूर्ण आपलं पेस आहे ना माळ्यावरचं ते काढायचं, आणि जे चुलीपासलं आपण स्वयंपाक करतो तिथलं तेवढं घासून पुसून घ्यायचं. पण ते थोडं थोडं सावकाश सावकाश. तर आज कपडे धुया, तर चला.
पूर्ण घर झडकून फडकून अगदी स्वच्छ असं केले. जसं की जितक्या आपले वस्तू आहे जे धुवायचे ते धुवून घेतलं, जे पुसायचे होते ते पुसून घेतलं. अक्षरशः उन्हामध्ये जीव दमून गेलेला होता. फुल फुलाची पाकळी ह्यांची बरंच मला मदत झाली. आणि ह्या वर्षी सईपरीची सुद्धा खरं सांगू का तुम्हाला भरपूर अशी मदत झाली. आज होती कपडे धुवायची वेळ. तसं मी काल थोडे धुतलेले, जास्तीचं का नाही, पण थोडे का होईना धुतलेले होते. तर आज हे मला म्हटले की मी मदत करणार आहे, तर ठीक आहे. आपण एक जरी चमचा तूप खाल्लं किंवा 2-3 भाकरी खा, आणि पुरुषांनी अर्धा चमचा तूप खाऊ दे आणि एकच भाकरी खाऊ दे. जी पुरुषांची ताकद असते ती बाईला येत नाही. बाई खाते भरपूर पर अगदी फोपशी असते, पण पुरुषांचं कसं, पुरुषांची ताकद ती पुरुषांची ताकद. तसं बघायला गेले तर हे सगळं जे हांतराय पांघरायचे मी काढले बिना वापरायचे आहेत. आम्ही 5 जण, तर आमचे 5 जणांचे वेगवेगळे हातरून आहेत का, आम्ही एरवी तरी धुतो धुतो आणि लगेच ते निघतात पण बरं का. आणि हे जे ब्लँकेट्स चादर वगैरे आहेत ते न धुतलेले आहेत, तरीसुद्धा मी निरमाच्या पाण्यातून पूर्ण काढून घेतले. कारण की काय होतं, जो कुमट वास वगैरे आपण ठेवलेला असताना ते वास येऊ शकतं, शक्यतो येणारच नाही. पण म्हटलं आपल्या मनाला एक शांती, चला आता एवढं आपण कपडे धुवायला काढले तर स्वच्छ धुवावं. तर बोर चालू केले आपलं, सगळं पाणी का असताना पण अशा म्हणजे कामाला खूप उपयोगाला पडतं बरं का. जसं की पिळणं वगैरे आईंचं आमच्या मध्ये मध्ये चालणंच. तर त्यांचं काय म्हणणं होतं, जे छोटे छोटे वस्तू म्हणजे हातरा पांघरायचे म्हणजे जसं की शाल वगैरे आहेत ते आपण धुवूया, आणि जे मोठे आहेत ते ह्यांच्याकडनं आपण धुवून पिळून घेऊया. कारण की जे पिळायचं आहे ना खरंच खूप मेहनतीचं काम आहे. जे इझिली ही गडी माणसं करू शकतात ते आपल्याला अजिबात येत नाही. बघू शकता तुम्ही, आपण हे करायला गेलं तर ना खरं सांगते तुम्हाला खूप असं अवघड असं काम आहे बरं का हे. तर ह्यांचं चाललं इथं पटापट पटापट कपडे धुवून घेणं.
आणि त्यात वापरण्यात पण नाही येते ब्लँकेट.
तसंच आपलं झाडाला पाणी घालणं चालू आहे. बोर आहे म्हणून बरं आहे आपल्याला, सवळा पाणी का असं. आणि तुम्ही म्हणताल हे असं का ठेवलंय, तर इथली सगळी फरशी ना स्वच्छ करून पाणी नितळायला इथंच ठेवले. जड जड असतं एकतरी. आणि जे छोटे छोटे आहेत तिथं आईंचं भिजवणं चालू आहे. ह्यांचं काम झालं की दररोजचे कपडे, बेडशीट, उशीचे कवर आणि जे छोटे छोटे आहेत ते सगळं आता माझ्याकडं. कपडे वाळू घालायला लागतंय ना वरती,
हा. होय. नेऊन ठेवा आतमध्ये.
तिले जड आहे. हा
वर नेऊन ठेवा मी घाल.
हा, वर नेऊन ठेवा. इथं जड उचलते बाई. तुम्ही नेऊन ठेवा, मी घालते की. हे जड आहे, टिबल आहे, टिबल. ह्याला धरा लागतंय बघा मला, आपटू ह्याला जरा. असं करा, थांबा थांबा, पहिला हात बुडवा, पायानं कोचा
आणि आपतो येते पाणी टाकायच्यावर.
पाण्यावर का मायला बोहीला काय ते पाईप धरायला लावू काय?
बरोबर.
थांबा की मग हे भरून तर घेऊ दे मला आधी. आणि जड आहे बरं का ही दरी. एरवी मी एकटीच होते, कसं होतंय?
कधी घेतली?
हा, आईला विचारा बघू. आई कधी धुतलीस म्हणतेच मला कपडे.
हे किती टाक पाणी?
कपडे मोठे आपण धुत होतो की नाही कपडे? कधी धुतली म्हण?
ह्याच्यावर टाक पाणी, ह्याच्यावर टाक पाणी.
पहिल्यांदा सांगितलंय ते बी उगा आता कंबर हात हे दुखते म्हणून.
इथे इथे टाक, इथे इथे टाक.
हा हा, जरा पाणी भरू दे. मी काय म्हणते, असं असं पायाने करायचं जरा थोडंफार काय घाण असेल ते जाते.
पायानं होत नाही.
हा थांबा, हे डबडं पूर्ण भरून घेऊ द्या. लाईट गेली म्हणजे आपदा होईल. झाडं सोडू ह्याला. आईनं ना कधी सुद्धा दोघा भावांना कधीच काम सांगितलं नाही. हा, पहिल्यापासून सांगायला पाहिजे, दोघा भावांना काम सांगितलंच नाही आईनं कधी. हा,
चांगलं
पिळे ते वरणच नितळते खाली, धुतलं फरशी.
कशावर ठेवणार आहे ती आहे असं वर नेतो.
हा,
वर हे होते, होते पाणी.
कुठे कशाला जड उचला लागलाय, हात दुखायला आई. जरा पाणी नितळू दे की. हा, केली ठेवते ती के.
मी उचलतो, थांब.
थांबाय जरा राहिले. आणि काल ह्याने आणलं गाडीला कवर, तर बरोबर स्विफ्ट म्हणजे ज्या गाडीचा आकार असतो त्याच बनलेला असतंय का त्यात ह्याचं.
हा.
कवर फाडेल कुत्र. आणि चिक्कूमुळे कुत्रं भरपूर येतात. आणि गार्डनचे आपले दुरवस्था झाले कामामुळे. झाडून असते दररोज, पण जरा मोठं मोठं असते. एक दिवशी ह्याला क्लिअर करावं लागेल. आणि आपल्या गाडीचं कवर आहे असं.
बस.
बस का, थांबा झाडं टाकू दे मला पाणी, झाडांना पाणी.
हा. बंद कर मग.
हा बंद करू. हे बघा कुंभार पक्षीचं छोटं पिल्लू पाणी प्यायला आले.
ज्या मोठ्या जड दरी वगैरे आहे ते मात्र दोघांनी मिळून मिळून धुतलं. तुम्हाला खरं सांगू का, ह्यांच्यापेक्षा माझी ताकद अपुरी पडते. हसून हसून माझं पोट दुखू लागलं.
जेव्हा माझं लग्न झालं होतं का तेव्हा मी खरंच हो का एकटी धुवायची आणि आई आणि मी आमच्या पिळायचो, पण आता एवढं होत नाही. आणि ह्यांना लोड होते म्हणून मी वरती काही आणते, मला लोड होते म्हणून हे वरती आणतात. तर एकामेकाचं जीव जाणं हेच महत्त्वाचं आहे. आणि आमच्या आईंचं दोघांनाही अवघड होते म्हणून आमच्या आईंचं एक मध्ये लुडबुड होते बरं का. मला जसं जेवढं शक्य होईल मी तेवढं वरती आणले आणि ज्यांना जेवढं शक्य होईल त्यांना त्यांनी वरती आणले. तर वरती आणायचं का कसरत भरपूर आहे बरं का, कारण की ब्लँकेटमध्ये जरी आपण जरी पाणी जरी गळून दिलं भरपूर असं त्यात पाणी साठलेलं असते. आणि ऊन इतकं आहे ना, सकाळचे जास्ती का नाही 9, 9:15 वाजले होते, जबरदस्त असं ऊन आहे. म्हटलं ऊन आहे तर पटापट पटापट आपले जे जड जड म्हणजे ब्लँकेट चादर आहेत का ते आधी पसरून घ्यावं, काय सांगता येत नाही निसर्गाचं. आपलं हे जे टेरेस आहे का अगदी स्वच्छ आहे, त्या 2-4 दिवस झालं लगातार पाऊस पडतोय त्यामुळे काय प्रश्न येत नाही. ही इतकी दरी मोठी आहे ना तर जे आपल्या सज्जावरती हातरणं अशक्य आहे. आणि भरपूर असे आपले कपडे आहेत, म्हटलं ह्यांना ऊन भरपूर आहे, खालून आणि वरून भरपूर ह्याला गरमी लागून आणि वरनं उष्णतेचा मारा आहे, त्यामुळे लवकरात लवकर ते वाळेल. आणि इकडे आमच्या दोघा दोघांचं पटापट पटापट वाळणं घालत चालू आहे. तर बघा एवढं भरपूर सारे आम्ही कपडे धुवून घेतले. तर
सगळं हातरा पांघराय धुवून झालं. जे हलके हलके शाली आणि छोटे छोटे जे ब्लँकेट आहेत का, जसं की ते वेल्वेटचे, ते मी आणि आई असं दोघींनी धुतले असं बरंच. आणि जे जे हडकलेत ते असे खाली भुईला टाकले. आणि स्वच्छ आहे आपली गच्ची, त्यामुळं काय घाणीचं काय टेन्शन नाही आणि घाण पण बिलकुल लागणार नाही. बरेच असे कपडे धुवून टाकले आणि दररोजचे पण कपडे कडे धुवून टाकले. जिथं जिथं जागा आहे का तिथं तिथं सगळीकडे कपडेच कपडे झालेत. तर हे दररोजचे कपडे इथे टाकले, पलीकडे भिंतीच्या पाठीमागे टाकले आणि खाली पण बरंच टाकले मी, जिथं जिथं जागा मिळेल तिथं तिथं. तर जिथं जिथं जागा आणि जे छोट्या छोट्या शाली आणि गादीचं एक आईंचं कवर राहिलेलं ते असे बरेच कपडे खाली पण गेलेत. आणि बरेच जांभळे आणखीन कच्चे, पुढे मागं पुढे मागं जांभळे आलेत ह्या वर्षी. चला कपडे तर सगळे धुवून झाले, टेन्शन गेलं कपड्याचं एक प्रकारचं. आणि ह्यांच्यामुळं पण मला खूप सोपं पडलं बरं का. आणि किती जरी आपण धुवायला गेलं तर आपल्याच्या हातनं काय होत नाही. आणि आता स्वयंपाकाचे भांडे आहेत, आमरस वगैरे केलेले डबल टिब्बल भांडे पडलेत, परत आपलं खाल्ले पिलेले भांडे. रात्रीचा थोडा भात होता, त्याला परतून आम्ही सगळेच खाल्लोय नाश्ता मस्तपैकी. आणि रात्री डाळ केलेली ना, आईची पौर्णिमा आहे, डाळ भात एक नंबर लागतं परतलेला भात. चला आता खाली जाते, भांडी वगैरे गोळा करून घेते. आणि भामात्या सकाळी आलेत ना त्याही बसलेत, मग आई आणि भामात्या बसलेत गप्पा मारत. ऊन पण भरपूर आहे त्यामुळे कपडे लवकर वाळतील. काल एवढं ऊन नव्हतं पण आज भरपूर ऊन आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. हे मध्ये एक 4-5 दिवस ना सकाळ संध्याकाळ नुसतं आभाळ आणि उष्णता, आज पण उष्णता आहे पण मेन ऊन आहे कपड्यासाठी, हे सगळ्यात महत्वाचं आहे. परो कसं झालं आमरस? ह्या उन्हाळ्यातला पहिला आमरस आहे साईबाई. यमी गोड आहे का सपक झाले का? गोड आहे ना? तर ह्यांचं चाललंय इथं खाणं टीव्ही बघत बघत. भयंकर असं ऊन आहे आणि जसं जसं आपले कपडे वाळत असतं तसं माझं काढणं चालू आहे. लागलंच काय होते, जास्त वेळ ठेवलं तर आपले हे आहेत ना आतऱ्या पांघरायचे पातळ होतात. तर चला.
आज दररोजच्या कामापेक्षा थोडंसं हलकं हलकं वाटते, कारण की पूर्ण दिवस काय ह्याच्यामध्ये गेले नाही बरं का. सकाळचे एक तास दीड तास समजा कपड्याला गेले, परत नंतर ना आमचं खाणं पिणं थोडंसं, आत्या आले होते ना, थोडेसे गप्पा टप्पा झाल्या, परत जेवल्यानंतर तास 2 तास आराम झाला. आणि मी लगेच 1-1:30 वाजता का नाही वरती कपडे खालीवर करून आले आणि 2 वाजता प्रॉपर सगळे कपडे खाली घेऊन आले. आणि आईची इतकी मदत होते, खरं सांगू का तुम्हाला, जेव्हा भांडे आपण घासतो ना, घासायला काही वाटत नाही, लगेच भांडे घासून होते आणि मोकळे करायला पण काही वाटत नाही, लगेच मोकळे करून बाहेर ठेवायला येतील. पण ज्या वेळेस ती टोपणं आणि डबे, त्याच्यामध्ये साहित्य भरणं हे मोठे जुगाड आणि मोठं कष्ट आहे बरं का, त्याच्यामध्येच खूप उशीर लागतो, पूर्ण दिवस जातो. मग त्यावेळेस आई काय करतात, टोपणं टोपणं एका बाजूला देतात, मी सांगते ह्या डब्यात त्या डब्यात ते, मग भरणं चालू असतं आईचं, मग ते लगे लावून जातं टोपणं. आता बघा तुम्ही, भरपूर असे कपडे आहेत, उशीचे कवर पण धुतले आज, बेडशीट पण धुतले आज, मोठे कपडे, छोटे कपडे, ब्लँकेट सगळंच. आणि हे जे गोदरेज कपाट आहे ना, आमच्या आईच्या लग्नातलं आहे, तर त्यात काय जास्तीचं सामान नाही. जे काही सामान असेल तर खालच्या बाजूला जास्तीचे जास्त आहेराच्या साडी आहेत आणि वरचे जे कपडे थोडेसे मोकळे आहेत, कारण की आईंच्या साड्या काय इतक्या जास्ती नसतात आपल्यासारखं. खूप झाले एक 10-20 साड्या असतील, ते साड्या त्यांना खूप झाल्या असं त्या बोलतात. जे आमचे थंडीचे कपडे आहेत ना, ते कपडे वेगळ्या ठिकाणी ठेवणं चालले. आणि जे आता उन्हाळ्यात वापरायचे, म्हणजे आता यात्रा आहे, घरी कोण पण येऊ शकतं, जरी मुक्काम पडला आणि आमची म्हणजे नणंदबाई येतात, जाऊबाई असतात, तर सगळ्यांचे जे आता आम्हाला जे द्यायचे कपडे असतात ना, म्हणजे आपलं हातरा पांघरायचं, ते एकीकडे ठेवतो. तर हे सगळं ठेवणं काम आईचं आमचं चाललं आहे आणि इकडं माझं पटापट पटापट घडी करणं चालू आहे. जिथं मला ठेवायचं आहे, म्हणजे प्रत्येक कपड्यांचे वेगवेगळे ठिकाण आहेत. जसं की बघा, ब्लँकेट एका ठिकाणी ठेवतो, चादर एका ठिकाणी ठेवतो, शाल एका ठिकाणी ठेवतो, जे काय आता डेली यूजचे कपडे आहेत म्हणजे हातरा पांघरायचे ते एका ठिकाणी ठेवतो. आणि आज आईंच्या म्हणजे बेडवरचे जे म्हणजे गादीचं कवर आहे ना, ते सुद्धा आज धुतलं होतं. राहिलं की राहतं प्रत्येक काम. म्हटलं त्या त्यावेळेस किती का कंटाळा ना, जे ते काम त्याच वेळेस जर तुम्ही केला तर ते काम होऊनच जातं. आज उद्या आज उद्या जर म्हटलं, माझ्या तर बाबतीत असं होते बरं का, म्हटलं आज उद्या आज उद्या करण्यापेक्षा लागलंच गादीचे कवरसुद्धा घालून घ्यावं. हॉलमधल्या गादीचं कवरसुद्धा घालायचे, पण मी ते आता नाही घालणार, आई आता दमलेत प्रॉपर. सई आणि परला घेऊन मी संध्याकाळी मी ते गादीचं कवर घालेल.
हे जे गादीचं कवर आहे ना, हे सुद्धा मी घरातच शिवले. जसं की आपले बेडशीट जे नकोय असं आपल्याला जर वाटलं तर बेडशीटला बेडशीट जोडून आणि प्रॉपर कसं त्याच्याच मापाचं असतं गादीचं, त्यामुळं माप वगैरे घ्यायची काही गरज पडत नाही. आणि घरच्या घरी शिवल्याचा एक आनंद वेगळाच असतो आणि जेव्हा पाहिजे तसं आपल्याला काही पण शिवता येतं. लागलंच बेड आपलं आईंचा तयार करून दिले, तर एवढं काम झालं तरी खूप छान मोकळं वाटतंय बरं का. आज इतके कपडे धुतले, इतके कपडे उन्हातून खाली आणले आणि व्यवस्थित असे ठेवून दिले.
कुठं निघाले ग? कुठं?
दीदीच्या बर्थडेचे कपडे आणायला.
जिजीच्या बड्डेच्या. तर तुझं काय काम आहे?
मला माझ्यापेक्षा तिलाच जास्त घाई.
हा, चला तर आम्ही चाललोय सांगोला.
दरवाजा आजी
नाही लावलंय, सांगितलं आजीला, दरवाज केलाय पुढं.
दरवाजा आवाज नाही पुढं नीट.
पिलूचा दरवाज पुढं करून जा.
नीट कर.
तर सईला ना बड्डेचे कपडे आणायला चाललोय. तर सईचा आता बड्डे आलाय का नाही, गुढीपाडव्याला कपडे घेतलेले नव्हते.
पुढं करून ये. हा या, चल पटकन. आणि 4 वाजलेत, भरपूर असं ऊन आहे. 4 वाजलेत, काहीच फरक पडत नाही उन्हाला. चला बसू का? तर सईला घ्यायला आले कपडे. तर सईला पाहिजे वन पीस, तर अशामधले कपडे बघतोय. तर बघू, हे आवडले परी तुला? हे घेणार आहे तू? तर असं आहे जॉकेटवाला. तर आधी सईचा बघू.
कधी पीस येते का पाया पत्तूर येत.
बघू, थांब मला आधी बघू दे.
चालत नाही ना म्हणा.
शाळेत काय
बाया
सोनू, शाळेत घालायला वेगळे घ्यायचे ग, 300-300 वाले परत.
बाया लावून द्यायच्या
बाया मोठ्यावाले आहे का बघायला? पलीकडचा ड्रेस आणि असा होता ना तुम्ही.
आपल्या गाडीला आणखीन मॅट टाकलं नाही ना, तर मॅट टाकायचं चाललंय. तर यांचं बघणं चालू आहे, आणखीन कधी टाकायचं माहित नाही, पण बघणं तर चालू आहे. तर सईपरीचे कपडे घेऊन झाले आणि ह्यांची चालले मॅटची चौकशी, पोरींना घेऊन आपलं जाऊन कपडे आणले आणि कपडे तुम्हाला दाखवा म्हणते. आल्या आल्या आधी चहा पिलो, कारण की जाताना चहा पिलंच नव्हतं, कारण की भरपूर असं ऊन आणि उष्णता, भरपूर असं जबरदस्त आभाळ आणि वातावरण बिघडले. आणि हे चाललेत मळ्याला. अडक चल की पावसात, पावसात
पाऊस कुठले येतो?
गरजाला आलंय.
येतच ते येत असते.
आणि हे आले आले चालले मळ्याला. तर ह्यांचं चाललंय बाटली भरणं. चला तर लाईट पण गेल्या, बघू आतमध्ये उजेड आहे का आणि तुमच्याशी कपडे शेअर करते. का इथंच दाखवूया परी का?
किती दाखवूया.
इथंच दाखवते, कारण की लाईट पण गेली, गरमी पण इतकी आहे ना. आणि परला कधी कपडे दाखवू असं झालंय. वरती ना भरपूर असं गरजते बरं का, प्रचंड अशी गरमी. घरात तर अजिबात बसूच वाटे ना. ह्या वारा कावदनामुळं आम्ही उन्हात म्हणलं तर पण 4च वाजलेले घरात जाताना, तरी पण ना भरपूर असतं उष्ण आणि ऊन भरपूर होतं. आणि आता वातावरण आहे थोडंसं चांगलं, पण भरपूर उष्णता. तर तुम्हाला दाखवते आता बाहेर बसूनच. तर हा आहे सईचा. तर दोघींना सेम टू सेम असा ड्रेस घेतलाय. जेव्हा प्रत्यक्ष आम्ही ट्राय केलो ना, इतकं सुंदर दोघींना दिसत होतं ना. तर वन पीस आहे बरं का. तर कडेला ना असे छोटे छोटे असे टिकली वर्क आहे आणि कापड. मला ना सगळ्यात जास्त जर सईचं ड्रेस जर काय आवडलं असेल तर बाही आवडले. असंही तिला शाळेमध्ये बिनबाह्याचा ड्रेस आवडत नाही. मग आम्ही काय करतो, जे आता जाताना सईनं घातलेले कपडे होते ना दिवाळीत घेतलेले, त्याला बाही लावून घेतली. पण सईला तसं ते आवडतच नाही. म्हणून म्हटलं बाही पण स्टायलिश आणि दिसायला पण छान ड्रेस. जेव्हा ती बड्डेच्या वेळेस घालेल ना तेव्हा खरंच खूप छान दिसणार आहे ड्रेस. तर असा आहे प्रॉपर ड्रेस सई आणि परीचा दोघांना सेम टू सेमच असा ड्रेस घेतलाय. तर वरती असं, तर खालती असा ड्रेस आहे सई परीचा ड्रेस आणि परीचा पण सेम टू सेम. हे परू, तुझा 8 दिवस होता.
पण माझ्या हॉटेल तिला घेतलं ना.
कोणाला?
दीदीला.
माझ्या बर्थडेला तिला घेतलं ना का. हा असा आहे परीचा, सेम टू सेम आहे, काही सुद्धा फरक नाही. एकतर दिवसभर काम करून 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 खूप कंटाळा आलेला. तुम्हाला खरं सांगते, जेव्हा मी 12:30ला कपडे आलटी पलटी करायला गेले होते ना, प्रचंड असं घाम आणि पाणी पडत होतं, इतकं उष्ण होतं आणि तासा दोन तासात तर आपले मोठे कपडे वाळलेच. सेम टू सेम पीस आहे, वन पीस. तर हा परीचा आहे, सेम टू सेम, काहीच फरक नाही. दीदीच्या बर्थडेमध्ये जरा कसं आहे माहिती आहे का, परीची जरा दादागिरी पण आहे, शेंडी पण आहे, त्यामुळे शेंडी पण असल्यामुळे चालतं. मला वाटतं हे डिझाईन फक्त पुढती आहे आणि मागून असं खाली जे झालर आहे ना, ते झालर असं प्लेन आहे. आणि आपल्या सईचे आणि परीचे ड्रेस कसे आहेत ते सांगा. आणि सईचा बड्डे आहे आता, मजाच मजा आहे. सईच्या बड्डेमुळं पण मी ना भरपूर असं लवकर काम आवरून घेतले बरं का. तर आणखीन काम म्हणजे काय, जे आता मी इथं बसले चुलीपरचा जो आपला पसार आहे तो सगळं आता धुवून स्वच्छ करून घ्यायचं. पुढचा जो कट्टा आपला वरंडा ते सुद्धा धुवून स्वच्छ करून घ्यायचं. टॉयलेट बाथरूम तर रोजच स्वच्छ असतं, पण एक साफसफाईचं प्रोसेस म्हणून ते सुद्धा अगदी क्लिअर करून घेते, म्हणजे मनाला एक शांती. आणि त्याच्यानंतर पूर्ण गार्डन क्लीन घेते, म्हणजे आपलं पूर्ण साफसफाई ओके. तर असं दिवसभराचं आपलं रुटीन होतं बरं का. आणि लागलंच कपडे पण आणून घेतले, कामाच्या धावपळीत होणार नाही, त्यामुळे म्हणलं मुलांची हौस आपण नाही तर कोण पूर्ण करायचं, असं एक माझं असते बरं का. एक वेळेस काम म्हणजे कामच जास्त पडो आपल्याला, एक वेळेस काहीतरी कमी पडो, पण सैफरला कधी काही कमी पडू नये असं मला मनापासून वाटतंय. तर कसं वाटलं आजचं रुटीन नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. तर तर आता बाय करते. चॅनेलवरती कोण नवीन आहे का, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.